आजकाल सर्व आईवडिलांची एकच तक्रार असते, ती म्हणजे आमचं मूल अभ्यास करत नाही, माझं mul aikat nahi. मी काहीही चांगलं सांगायला गेले, शिकवायला गेले तर माझी मुलं मला उलट उत्तर देतात किंवा मठ्ठासारखा चेहरा करून ऐकत राहतात. मग माझी चिडचिड होते, मी त्याला ओरडते, वाटेल तसं बोलते, मारते सुद्धा, पण तरीही माझ्या मुलामध्ये काहीही सुधारणा होत नाही. तुमचेही जर हेच प्रश्न असतील, तुमच्याही जर ह्याच भावना असतील तर आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे आणि तो तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी डॉक्टर अपर्णा प्रल्हाद निजाई आपल्या सखी पर्णा या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि समोरचं बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअरही करा. मध्यंतरीच्या काही महिन्यांच्या काळामध्ये मी व्हिडिओज अपलोड करत नव्हते, पण तरीही माझ्या जुन्या व्हिडिओजना आणि कथांना तुम्ही जे काही प्रेम दिलं त्याच्याबद्दल मी खरंच तुमची खूप आभारी आहे. मी जरी नवीन व्हिडिओज अपलोड करत नव्हते तरीही तुमच्या कमेंट्स मात्र मी अगदी रेग्युलर वाचत होते आणि त्याच्यामध्ये सर्व पालकांचा एकच प्रश्न होता, ते म्हणजे मारून ओरडून शिक्षा करून आमचं मूल का सुधारत नाही? तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्या अगोदर मी तुम्हाला एक प्रश्न विचारते. आपण रागाच्या भरामध्ये मुलाला मारतो, ओरडतो, पण त्याच्यानंतर राग शांत झाल्यावर आपल्या मनामध्ये काय बरं भावना असतात? आपल्याला वाईट वाटतं, हो ना? ज्या मुलावर आपण जीवापाड प्रेम करतो, ज्याच्यासाठी आपण सर्व काही करतो, त्याला मारल्यावर आपल्याला कसं बरं बरं वाटेल? खरं तर मुलावर हात उगारणं, त्यांना मारणं ही एक अत्यंत चुकीची गोष्ट आहे, कारण दडपशाहीनी कोणत्याही गोष्टी साध्य होत नाहीत. आपली मुलं आपलं ऐकत नाही. त्यासाठी एक साधं उदाहरण देते. कारनी प्रवास करत असताना सीट बेल्ट लावायचा हा एक साधा ट्रॅफिक रूल आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पण आपल्यापैकी काही लोक असे आहेत की ज्यांना हा सीट बेल्ट लावायला अजिबात आवडत नाही. प्रवास करत असताना सीट बेल्ट न लावता ही लोक पूर्ण प्रवासभर ट्रॅफिक पोलीसला शोधत असतात. ट्रॅफिक पोलीस लांबवर दिसला की हे लोक पटकन सीट बेल्ट लावतात, कारण फाईन भरायला लागेल म्हणून. पण तोच ट्रॅफिक पोलीस नजरेआड गेला की ते लोक परत सीट बेल्ट काढतात आणि अगदी आरामात बसतात. सीट बेल्ट हा आपल्या संरक्षणासाठी आहे हे माहीत असून सुद्धा केवळ ट्रॅफिक पोलीसच्या भीतीने हा सीट बेल्ट लावला जातो, पण तो गेला की तो काढून टाकला जातो. सेम हा प्रकार आपली मुलं आपल्यासोबत करत असतात. आपण समोर असताना आपण मारू ओरडू या भीतीने ही मुलं आपलं ऐकतात मनाविरुद्ध, पण आपण आपली पाठ फिरली की हीच मुलं त्यांच्या मनाला जे वाटेल तेच करतात आणि म्हणूनच मारून ओरडून शिक्षा करून सुद्धा आपली मुलं अजिबात सुधारत नाही. मग काय मुलांना मारायचंच नाही, चांगलं काय वाईट काय हे शिकवायचं नाही, तर असं मुळीच नाही. मुलांना शिकवणं, चांगले संस्कार करणं हे पालक म्हणून आपलं कर्तव्य आहे. मग मुलं सुधारणार कशी?
तर मुलांना सुधारण्यासाठी मुलांना शिक्षा न करता शिस्त लावायची. शिस्त लावल्याने मुलांना योग्य काय अयोग्य काय ह्याचं पूर्ण ज्ञान होतं आणि मुलांमध्ये जो बदल होतो तो कायमस्वरूपी असतो. आता शिस्त लावायची म्हणजे नक्की काय करायचं हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की कळवा, मी त्याचा व्हिडिओ लगेच अपलोड करेन. माझे विचार तुम्हाला पटले का? जर पटले असतील तर तेही मला कमेंट्समध्ये कळवा, पटले नसतील तर तुमचे विचारही मला कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. धन्यवाद.